त्या बलात्कार करणाऱ्याला सांगतो, कोण्या पोरीवर, कोण्या माय बहिणीवर बलात्कार केल्यापेक्षा ना या देशाचा मुख्यमंत्री जो आहे ना देवेंद्र फडणवीस, त्याची बायकोला माल बनून फिरते, त्या बायकोवर बलात्कार कर म्हणून.
मित्रांनो, असं म्हणतात की राजकारण खूप वाईट असतं. राजकारणामध्ये तुमचा प्रतिस्पर्धी तुमच्यावर टीका टिप्पणी करेल आणि हे मान्य देखील आहे. राजकारणामध्ये टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप चालू असतात, पण राजकारण करताना आपल्या प्रतिस्पर्ध्याच्या संदर्भात इतक्या खालच्या वाईट पद्धतीने जाऊन, अतिशय खालच्या पातळीला जाऊन जर राजकारण होत असेल तर ते मात्र पुरोगामी महाराष्ट्रात तर नको असं वाटतं. आज मी ज्या मुद्द्यावर बोलणार आहे ना, हे ऐकून कोणत्याही सुसंस्कृत अशा व्यक्तीची मान शर्मेने खाली जाईल. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वैयक्तिक लेवलची चिखलफेक इतक्या खालच्या थराला जाऊन पोहोचलेली आहे आणि त्याचंच अतिशय भयानक असं उदाहरण आज समोर आलेलं आहे. सोशल मीडियावर नुकतीच एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. एक सो कॉल्ड प्रसिद्ध गायिका अशी ओळख असणाऱ्या अंजली भारती यांनी बलात्कारासारख्या एका गंभीर विषयावरती मत मांडताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी Amruta Fadnavis यांच्या संदर्भात जे विधान केलंय ते केवळ संतापजनक नाही तर माणुसकीला काळीमा फासणार आहे. बघा, बलात्काराचा विरोध प्रत्येक जण करतं, समाजातील प्रत्येक घटक हा बलात्काराचा विरोध करेल. प्रत्येक जण म्हणेल की बलात्काराला फाशीच नाही तर सार्वजनिक ठिकाणी त्याचे तुकडे करा. जसं इस्लामिक देशांमध्ये लिंगच्छेद करण्याचा कायदा आहे तसा करा. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या पत्नीवर ही अतिशय खालच्या दर्जाची वैचारिक पातळी घासरलेली आणि खालच्या लेवलची मानसिकता, आणि ही मानसिकता महाराष्ट्राची तर नक्कीच नसावी. याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि मला तरी हा फ्रेश असा विषय वाटत नाही, तेव्हा या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो.
मी कोण्या पक्षाची नाही. सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की मी कोण्या पक्षाची मी फक्त आंबेडकरी मोमेन विचाराची या चळवळीची गायिका आहे.
नाही.
मी कोण्या पक्षाची नाही, मला कोण्या पक्षाची लेनदेणी नाही आणि मी कोणाच्या विरोधातही नाही. मी कोणाच्या विरोधात नाही, मी त्याच्या विरोधात आहे जो बाबासाहेबाच्या संविधानाच्या विरोधात आहे, जो बाबासाहेबाच्या विरोधात आहे. आईची शपथ, जो बाबासाहेबाच्या विरोधात असेल त्याच्या मायला.
आपल्यालाही प्रश्न पडला असेल की अंजली भारती नेमकं कोण? त्या मराठी आणि भोजपुरी भाषेतील एक गायिका आहेत. स्वतःचं युट्यूब चॅनल आहे आणि त्या चॅनलवर त्या भोजपुरी आणि मराठीत गाणे गातात. आता तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवतो. आता ही गाणी कशी आहेत ही मी काही उघडून बघितली नाही, पण तुम्ही विचार करू शकता त्या स्वतःला आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता आणि गायक म्हणवतात. त्यांच्या गाण्यांमधून, विशेषतः मराठी अशा गाण्यांमधून त्या मोदी, शहा आणि मनुवादी किंवा या शब्-, तत्सम शब्दांवर त्या टीका करत असतात. संविधानाचं नाव घेणाऱ्या या महिलेने संविधानाने दिलेल्या स्त्री सन्मानाचा तिला विसर पडला की काय असा प्रश्न निर्माण होतो. कारण तिच्या हे जे भोजपुरी गाण्यांचे टायटल पाहिले की त्यांची अभिरुची, त्यांचा प्रेक्षक वर्ग कसा असेल हे आपल्या लक्षात येतं. आणि संविधानाचे दुश्मन ठरवताना त्यांनी या अगोदर आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचं डोकं फोडण्याची, अक्षरशः अमित शहा यांचं टक्कल फोडण्याची भाषा त्यांनी केलेली आहे.
कि भीम जी के लिए मरेंगे नहीं तो जीना छोड़ देंगे, बात ना करना संविधान की, नहीं तो तुम्हारी टांगे तोड़ देंगे.
देंगे, टांगे तोड़ देंगे बेटा.
बात ना करना संविधान की, नहीं तो तुम्हारी टांगे तोड़ देंगे. अरे आज से ये दावा है तुझे जय भीम वालों का अमित शाह, अगर हमारे बाप के बारे में कुछ कहा तो साले तेरा टकला फोड़ देंगे, तेरा टकला फोड़ देंगे.
आणि ही काही त्यांची मर्यादा नव्हती, तर ही मर्यादा देखील त्यांनी ओलांडलेली आहे. ही मर्यादा केवळ राजकीय नाही, तर ती अतिशय विकृत अशी मर्यादा झालेली आहे आणि ती त्यांनी त्यांच्या या नुकत्याच केलेल्या एका वक्तव्यात अतिशय घाणेरड्या पद्धतीने ही मर्यादा ओलांडली आहे.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. कसं सरकार फाशी देईल? हे मोदी सरकार फाशी देईल का? मी तर म्हणतो इमानदारीच्यानं त्या बलात्कार करणाऱ्याला सांगतो, कोण्या पोरीवर, कोण्या माय बहिणीवर बलात्कार केल्यापेक्षा ना या देशाचा मुख्यमंत्री जो आहे ना देवेंद्र फडणवीस, त्याची बायकोला माल बनवून फिरते, त्या बायकोवर बलात्कार कर म्हणा. हो, खरं इमानदारीत सांगतो मी, कारण गरीबाच्या लेकरावर केल्यापेक्षा त्या मालावर करणं म्हणा चांगला बलात्कार आहे की नाही? तवा त्याला समजत यायले काय माहिती, यायले काय माहिती माय बहिणीवर बलात्कार झाला तेव्हा दुःख काय होते.
बघा, एक राजकारणी म्हणून तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्यावर खुशाल टीका करा, काहीही प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला तो संविधानाने अधिकार दिलेला आहे. पण एका महिलेबद्दल ती कुणाची पत्नी आहे म्हणून तिच्यावर बलात्कार करा हे वक्तव्य करणं कोणत्या प्रकारचा असा पुरोगामित्वाचा विचार आहे हे मला तुम्ही समजून सांगा. अमृता फडणवीस यांच्याबद्दल बोलताना ज्या शब्दाचा वापर करण्यात आला ते उच्चारतानाही अक्षरशः लाज वाटते. स्वतःला पुरुषार्थी समजणाऱ्या या महिला विसरल्या आहेत, त्यांना ज्या संविधानाने त्यांना हा अधिकार दिलेला आहे. अमृता फडणवीस यांना देखील सन्मानाने आदराने जगण्याचा तितकाच अधिकार दिलेला आहे जितका तुम्हाला आहे. तुम्ही काही ज्यांच्यापेक्षा जास्त असं काही घेऊन आलेला नाही. एकीकडे आपण म्हणायचं की सौदी, दुबई किंवा इस्लामिक देशांमध्ये ज्या पद्धतीने बलात्कारांचा लिंगच्छेद करण्याची किंवा हातपाय कोपरापासून धडापासून वेगळे करण्याची शिक्षा आहे अशी द्यावी म्हणतो, अशा पद्धतीने, आणि दुसरीकडे एका सन्माननीय महिलेबद्दल अशा प्रकारची विकृती पसरवतो, हा दुटप्पीपणा नाहीये तर काय? असा दुटप्पीपणा महाराष्ट्राने कधीच कधीच स्वीकारलेला नाहीये. आणि अमृता फडणवीस यांच्याबद्दल जर बोलायचं तर ते एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. त्या गायिका आहेत, बँकर आहेत आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून देखील त्या काम करतात.
पण दुर्दैवानं त्यांची ओळख विरोधकांनी फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्याची पत्नी अशी केलेली आहे आणि त्या त्यांना न पटणाऱ्या मुख्यमंत्र्याच्या पत्नी आहेत म्हणून त्यांना राजकीय सुडापोटी टार्गेट केलं जातं. त्यांना त्यांच्या स्पष्ट वक्तेपणावरून ट्रोल केलं जातं, त्यांच्या पेहरावरून, मग तो समुद्रकिनारा साफ करताना असो की एखाद्या कार्यक्रमात असो, कामापेक्षा जास्त त्यांच्या कपड्यावरून खालच्या पातळीची टीका होते. त्यांना सत्तालोभी आनंदीबाई अशी उपमा देऊन त्यांच्यावर, त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातात. खरं तर एप्रिल मार्च एप्रिलच्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला पुणे सायबर पोलिसांनी सात जणांवर गुन्हा दाखल देखील केलेला होता, कारण त्यांनी देखील अमृता फडणवीसांबद्दल अशाच प्रकारच्या घाणेरड्या आणि आक्षेपार्ह पोस्ट केल्या होत्या. स्वतः अमृता फडणवीस त्यांच्याकडे कसं बघतात, तर त्या म्हणतात हे ट्रोल्स माझ्यासाठी बॅकग्राऊंड म्युझिक सारखे आहेत, त्यांचा त्रास करून घ्यायचा की त्यांच्यावर नाचायचं हे मीच ठरवते. त्या या पद्धतीने सकारात्मकपणे आपल्या ट्रोलर्सकडे पाहतात म्हणून या लोकांचं फावतं. पण एक समाज म्हणून आपण विचार केला पाहिजे की अशा प्रकारच्या ट्रोल्सच्या पोस्टला आपण कसं कोणत्या पद्धतीने पाहतो, कसं त्याला फॉरवर्ड करतो किंवा कसा त्याच्यावर ते आपण व्यक्त होतो. एक समाज म्हणून आपण चाललो तरी कुठे? बघा, आम्ही मोठ्या अभिमानानं सांगतो की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, ज्यांनी शत्रूच्या सुनेलाही साडी चोळी देऊन सन्मानानं परत पाठवलं. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे, ज्यांनी स्त्री शिक्षणासाठी आणि स्त्रियांच्या सन्मानासाठी आपलं आयुष्य वेचलं. पण आज जेव्हा एखादी बाई दुसऱ्या बाईबद्दल तिच्यावर बलात्कार करा असं आव्हान करते, तेव्हा मात्र आपले तथाकथित विचारवंत लिब्रांडू पुरोगामी मात्र शांत राहतात. स्वतःला निष्पक्ष असा म्हणून घेणारा मराठी मीडिया देखील याच्यावरती शांत आहे. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या पत्नीबद्दल इतकं घाणेरडं, इतकं घृणास्पद विधान होऊन देखील मराठी मीडियाच्या चॅनल्सवर याची चर्चा नाही, याच्या संदर्भात एक शब्द नाही, अक्षरशः ब्र नाही ब्र. असं का हे विचारण्याची आता वेळ आलेली आहे. आणि मित्रांनो पहा, राजकारण आपल्या ठिकाणी आहे, संविधान आपल्या ठिकाणी आहे, पण माणुसकी देखील आणि स्त्रियांचा सन्मान देखील स्त्रियांच्या सन्मानापेक्षा जास्त मोठं असं काहीच नाहीये. अशा प्रकारच्या विकृत मानसिकतेच्या स्वयंघोषित गायिकेवर कडकाहून कडक अशी कार्यवाही करणं गरजेचं आहे. पण एक महिला किंवा एखाद्या विशिष्ट समाजातून जर तुम्ही येत असाल आणि म्हणून तर तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य बोलण्याचे जर मुभा असं वाटत असेल तर तुमच्यावर कडक कायदेशीर अशी कारवाई झालीच पाहिजे. कायद्याने अशा प्रवृत्ती ठेचल्या गेल्या पाहिजे. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, अशा प्रकारच्या विधानांनी महाराष्ट्राची प्रतिमा मलिन होत नाही का? आपलं मत कमेंटमध्ये मांडा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या विकृत अशा प्रवृत्तीचा बुरखा फाटलाच पाहिजे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपण आमच्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
थोडासा आज आवाज सर्दीमुळे आणि खोकल्यामुळे खराब आहे, त्याच्यामुळे आवाजाकडे दुर्लक्ष करा. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.